आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. काही लोकांच्या झोपेला तोडच नसते. ते झोपेसाठीचा एखादा रेकॉर्ड देखील मोडू शकतात आणि अशी लोक आपल्या आजूबाजूला असतात. याच झोपेशी संबंधित एक आगळी वेगळी बातमी समोर आली आहे, ज्यामध्ये एक मुलगा इतक्या गाढ झोपेत होता की त्याला उठवण्यासाठी अग्निशमन दलाला बोलवावं लागलं. एवढंच नाही तर त्यांना घराचा दरवाजाही या व्यक्तीसाठी तोडावा लागलाय. पिंपरी चिंचवड शहरातील रिव्हर रोडवरील एका इमारतीमध्ये सोमवारी संध्याकाळी साडेपाचच्या दरम्यान ही घटना घडली. इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर या व्यक्तीचं घर आहे. सोमवारी घरी कोणीच नसताना त्यांचा बारा वर्षाचा मुलगा गाढ झोपलेला होता. वडील घरी आल्यानंतर त्यांनी जवळपास तासभर घराच्या बाहेर उभं राहून दार ठोकवलं, तसंच घराची बेल वाजवत आपल्या मुलाला उठवण्याचा प्रयत्न केला. मात्र मुलगा गाढ झोपेतून उठतच नव्हता. आपल्या मुलाला काही बरं वाईट तर झालं नाही ना, याची सारखी चिंता वडिलांना भेडसावत होती. त्यामुळे त्यांनी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या अग्निशमन दलाला झालेल्या प्रकाराची माहिती दिली. त्यानंतर पिंपरी चिंचवड महापालिकेच्या अग्निशमन दलाने तातडीने घटनास्थळी दाखल होऊन स्क्युलर साच्या मदतीने सेफ्टी डोअरचं लॉक कट करून दरवाजा उघडला आणि आत प्रवेश केला. यानंतर त्यांनी गाढ झोपेत असलेल्या मुलाची सुटका केली आहे. मुलगा गाढ झोपेतून सुखरूप उठल्यानंतर पालकांनी आणि अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी सुटकेचा निश्वास घेतला. आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.